नमस्कार, अ, मी आता जनशताब्दी ट्रेनमध्ये आहे आणि चालले कोकणात माझ्या अ, गावी. आणि आज काही माझा व्हिडिओ बनवण्याचा तसा काही अ, हेतू नव्हता, पण अ, एक गोष्ट माझ्या अशी निदर्शनास आली की अ, एक रेल्वेचा माणूस आला आणि तो सगळ्यांना म्हणायला लागला की फीडबॅक पाहिजे मला, फीडबॅक पाहिजे. आधी मला समजलंच नाही की नक्की फीडबॅक म्हणजे काय. तर अ, म्हणे आम्ही क्लिनिंग केलं आहे सकाळी, सकाळी क्लिनिंग केलं आहे, तर अ, आम्हाला फीडबॅक पाहिजे की तुम्ही सांगा की चांगलं केलं वगैरे. आता काही जी माणसं आमच्या इथे होती त्यांनी सांगितलं की आमच्यासमोर झालेलंच नाही आहे क्लिनिंग, तर आम्ही तुला फीडबॅक काय देणार. पण काही माणसं मात्र आहेत की त्यांनी फीडबॅक दिला. आता अ, सांगा, जर असं माणसांनी कसं शहाणं बनलं पाहिजे. आता हे फुकटचं यांना श्रेय का द्यायचं, यांनी काहीच केलेलं नाही आहे. आणि सकाळी आले होते की नव्हते कोणी बघितलंय. जर आमच्यासमोर झालं असतं तर आपण म्हटलं असतं की हो यांनी केलंय, क्लिनिंग केलंय. तर यांनी काही क्लिनिंग नाही केलेलं आहे आणि हे आता फीडबॅक टाकणार, लोकांचं घेतलंय, लोकांनी अगदी डोळे झाक करून ते फीडबॅक त्यांना दिले. काय काय जणांनी, काय काय जे शाणे आहेत त्यांनी सांगितलं बरोबर की आमच्यासमोर झालेलंच नाही क्लिनिंग, तर आम्ही कसं काय क-, सांगणार, फीडबॅक देणार. पण काही जी माणसं आहेत आता अशा यांच्या, अ, बोलण्याला बळी पडतात आणि त्यांना वाटलं रेल्वेचा माणूस आहे चला देऊया, पण हे चुकीचं आहे ना. कोणी पण येईल असं मूर्ख का बनायचं आपण? आणि कोणी पण तुमच्याकडे येतं तर तुम्ही लगेच कसं काय विश्वास ठेवता? कमालीची गोष्ट आहे ना. श्रेया, तुला इकडे दिसतंय क्लिनिंग काय? काही क्लिनिंग केलेलं नाहीये. मी माझा फीडबॅक देते याचा तुम्हाला की याने काय नक्की केलंय ते. म्हणजे लोकांना कसं मूर्ख बनवण्याचं काम आहे. गेलाय तो पुढे व्यक्ती, चला बघूया आपण त्याने काय क्लिनिंग केलंय ना, दाखवते तुम्हाला.
साध्या वेशातला हा इसम त्याला रेल्वेने क्लिनिंग करण्याचं काम दिलं की कसं काय हे माहीत नाही.
पण तो
सांगत होता की आज सकाळी आम्ही क्लिनिंग केलंय आणि त्याबद्दल आम्हाला फीडबॅक हवाय. इथे आज पब्लिकचीच फसवणूक केली जात नव्हती तर रेल्वे प्रशासनाला देखील खोटी माहिती पुरवली जात होती.
हे क्लीन आहे का? हे आहे ना, इकडे कचरा दिसतोच आहे ना. हे काय
मातीच्या डागांच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. ट्रेन नुकतीच सुटली होती आणि हे डाग अगदी ड्राय झालेले होते.
हे काय आहे? काय क्लीन केलंय त्याने?
सर्व लोकांशी हा इसम खोटं बोलत होता आणि काही लोक त्यावर विश्वास देखील ठेवत होते. जी गोष्ट आपण पाहिलीच नाही त्या गोष्टीबद्दल आपण मत कसं बरं द्यायचं हे कळलं पाहिजे ना सर्वांना.
टॉयलेट बाथरूम बघूया, टॉयलेट बघूया, टॉयलेट याचा फीडबॅक देऊया याचा. एक मिनिट हा, एक मिनिट हा, एक मिनिट हा. पूर्ण वास येतोय. काय क्लिनिंग केलंय इथे त्यांनी? क्लिनिंग काय केलंय?
पुढच्या डब्याची तर परिस्थिती अतिशय खराब होती.
क्लिनिंग.
पाणी साचलं होतं बेसिनमध्ये.
श्रेया, तुला काय फीडबॅक द्यायचं त्यांच्या क्लिनिंग क्लिनिंगबद्दल सांग बघूया.
हो. चांगलं नाही क्लीन.
काय चांगलं नाही?
क्लीन असं क्लीन केलेलंच वाटत नाही.
हा, हे बघ क्लिनिंग. काय सांगायचं तुला? तू बघितलं त्यांनी क्लिनिंग करताना? हा,
नाही, आणि मला वाटत पण नाही केलंय.
त्यांनी क्लिनिंग केलंय, फक्त फुकटचा फीडबॅक घेत घेतोय आणि लोक पण आहेत त्याच्या बोलण्याला बळी पडतात आणि फुकटचं त्याला श्रेय का म्हणून द्यायचं?
फीडबॅक.
तुला हे पटतं?
नाही.
समोर केलंय का त्यांनी? पूर्ण घाण तर दिसते ट्रेन. हा, कुठे दिसते काय क्लिनिंग केलेलं? मग तू देणार ना फीडबॅक क्लीन आहे म्हणून?
बिलकुल नाही. नाही.
मग आता काही जणांनी नाही दिलं, सरळ सांगितलं की आम्ही नाही पाहिलंय, पण काही जण मात्र मूर्ख बनलीत माणसं आणि दिला फीडबॅक. <laughs> हे असं घडतं ना, म्हणून इथे सुधारणा होत नाही.
बरोबर आहे.
हा, आपल्याला ट्रेनमध्ये पण काही सुधारणा होत नाहीये. असा फीडबॅक देतं का कोणी?
बिलकुल नाही.
आणि एक गोष्ट अशी आहे की आता तुम्हीच सांगा, हा जो मी व्हिडिओ बनवतेय, मी सगळ्यांसाठी बनवते, सगळ्यांच्या सोयीसाठी बनवते, सगळ्यांच्या संरक्षणासाठी बोलतेय. पण जिकडे मी जर सत्याच्या बाजूनी उठून जर कोणाशी बोलायचं प्रयत्न केला ना, तर कोणी आपल्याला नीट उत्तर नाही देणार, पण चुकीचा मार्ग मात्र लगेच हे करणार. हे सगळं बघून ना मला म्हणजे खूप वाईट वाटतं की जर प्रयत्न करते मी कोणाशी बोलण्याचा, संवाद साधण्याचा, तर आपल्या आपण काही विचारलं तर त्याला असं नीट उत्तर पण दिलं जात नाहीये.
वाईट.
तर सर्वांनी एकजूट होऊन झालं पाहिजे ना, पण असं नाही होत.
मी सर्वांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण कोणी मला तसा सपोर्ट नाही केला. या अशा गोष्टी होत आहेत तर आपल्यावर अन्यायच होतोय ना, पण सर्वांना सवय झाली हा अन्याय सहन करण्याची आणि कुणाची आवाज उठवण्याची देखील तयारी नाही. दुसऱ्याने आपल्यावर अन्याय करणे आणि हा अन्याय आपण सहन करणे या दोन्ही गोष्टी पण गुन्हाच आहेत ना. मग आपण हा गुन्हा का करायचा? या व्यक्तींची असं खोटं बोलण्याची हिंमत का होते? कारण आपण हा अन्याय सहन करतो, कुणी आवाज उठवत नाही. काही तासांसाठी का होईना, पण काही तासांसाठी आपलं वास्तव्य असतं ना या ट्रेनमध्ये. मग स्वच्छता असायला हवी असं वाटत नाही का सर्वांना? तुम्हाला माहितीच आहे की janshatabdi train म्हणजे ही पूर्णपणे ट्रेन ही रिझर्वेशन असतं या ट्रेनमध्ये. मग आपण रिझर्वेशन करून काय फायदा? सर्वांना कळकळीची विनंती की आपण अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे.